नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कमी वेळेमध्ये बनणाऱ्या Tiffine recipes आपण पाहतोय. तर आज आपण पाहूयात भरपूर भाजी स्टफ करून बनवलेला आलु पालक पराठा कसा बनवायचा. तर त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेले 5 बटाटे कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी थोडंसं पाणी घालायचं, अर्धा छोटा चमचा मीठ घातलं. आता याला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झाल्यानंतर थोडासा कुकर थंड झाल्यानंतर त्याचं झाकण काढून घ्यायचं. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत पालकची सुद्धा तयारी करून घेऊयात. एका भांड्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर घालून पाणी उकळून घेतलेलं आहे. यामध्ये 7 ते 8 पालकची पाने काही सेकंद उकळून घ्यायची. लगेचच थंड पाण्यामध्ये काढून घ्यायची. थोडीशी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. एक यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, याची पेस्ट करून घेतली. आता एका भांड्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. 1 चमचाभर यामध्येच तेलसुद्धा ॲड केलेलं आहे. हे तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. यामुळे पालक पराठा मऊ बनतो आणि टम्म फुगायला सुद्धा मदत होते. आता यामध्ये बनवून घेतलेली पालकची पेस्ट काढून घेतली. लगेचच पाणी ॲड करायचं नाही. पालकच्या पेस्टमध्ये सुरुवातीला हे पीठ भिजवून घ्यायचं. गरज असेल तर अगदी थोडंसं पाणी घेऊन घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे भिजवून घ्यायचं. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत स्टफिंगसाठी भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 4 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातली. हे दोन्हीही छान तडतडल्यानंतर यामध्ये अगदी थोडासा हिंग ॲड केलेला आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड केला. कांदा शक्यतो बारीक चिरून घ्यायचा किंवा चॉपरला चॉप करून घेऊ शकता. 1 मिनिटभर कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या ॲड केल्या. कांदा मिरची असं बारीक चिरलेलं असेल ना, पराठ्यामधून लाटताना बाहेर येत नाही. सारणसुद्धा काठापर्यंत पसरतं आणि पराठेसुद्धा मस्त फुगतात. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालून हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा गरम मसाला घालून थोडंसं परतून घेतलं. बटाटे थंड झाल्यानंतर मी किसून घेतलेले होते. या स्टफिंगसाठी शक्यतो बटाटे किसूनच घ्यायचे. एक शिट्टी याची करून घेतलेली आहे. बटाटासुद्धा जास्त शिजवायचा नाही. बटाटा मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. चवीपुरतं मीठ ॲड करून सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस बंद केलेला आहे. भाजी थोडीशी थंड करून घेऊयात. अशी मसालेदार भाजी असेल ना, मुलंसुद्धा पराठे खूप आवडीने खातात. भाजी थोडीशी थंड झालेली आहे. आता लगेचच पराठे बनवायला घेऊयात. या वेळेमध्ये पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे. चपाती बनवण्यासाठी किंवा फुलक्यासाठी जितका गोळा घेतो तितका मी इथे घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावून पुरीपेक्षा थोडंसं मोठं लाटून घ्यायचं. आता याचे तुम्ही गोल गोल पराठेसुद्धा बनवू शकता. आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने थोडंसं वेगळ्या शेपमध्ये हे पराठे बनवणार आहे. तर त्यासाठी पुरी एवढा पराठा लाटून झाल्यानंतर बरोबर मधोमध 2 ते 3 चमचे ही भाजी घेतली. कडेला थोडीशी जागा सोडून चौकोनी आकारामध्ये ही पसरून घ्यायची. आता या पद्धतीने पहिल्या 2 बाजू फोल्ड करून घ्यायच्या.
व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या म्हणजे भाजी कुठूनही बाहेर येत नाही. पुन्हा उरलेल्या दोन्ही बाजू फोल्ड करून व्यवस्थित चिकटून घ्यायच्या. पोळपाटावरती आता थोडंसं पीठ घेतलेलं आहे. चौकोनी आकारामध्येच हा पराठा आपण बनवणार आहे, त्यामुळे या आकारामध्येच हलक्या हाताने लाटून घ्यायचं. बटाटे जर प्रमाणापेक्षा जास्त शिजवून घेतले तर त्यामध्ये थोडंसं पाणी राहिल्यासारखं होतं आणि त्यामुळे पराठे लाटून घेताना सुद्धा भाजी बाहेर येते. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं याला तेल लावून घेतलं. पराठ्याच्या ज्या बाजूने फोल्ड केलेलं होतं ती बाजू सुरुवातीला भाजून घ्यायची. वरच्या बाजूला थोड्या वेळानंतर तूप किंवा तेल लावायचं. पलटून घेऊन पुन्हा तूप किंवा तेल लावायचं. दोन्ही बाजूनी पराठा चांगला भाजून घ्यायचा. असे वेगळ्या आकाराचे पराठे मुलांना सुद्धा आवडतात. महत्त्वाचं म्हणजे या पद्धतीच्या पराठ्यामध्ये भरपूर भाजी आपण स्टफ करून घेऊ शकतो. नेहमीच्या पद्धतीपेक्षा या पद्धतीने जर पराठे बनवले तर भरपूर भाजी आपण मुलांसाठी देऊ शकतो. आदल्या रात्रीच पालकची पेस्ट बनवून ठेवू शकता किंवा भाजीसुद्धा बनवून ठेवू शकता, म्हणजे सकाळी गरमागरम हे पराठे बनवून देता येतात. तर हे पहा, काठापर्यंत ही भाजी पसरलेली आहे. एक जरी पराठा खाल्ला तरी दिवसभर भूक लागणार नाही. तर या पद्धतीने हा आलू पालक पराठा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.